जय हिंद. Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत एकसष्ट गुन्ह्यातील तेरा लक्ष पंचेचाळीस हजाराचा अवैध दारू साठा नष्ट. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांना दिलेल्या शंभर दिवसाच्या कृती आराखडा अनुषंगाने शहादा पोलीस स्टेशनमध्ये प्रलंबित असलेले दारूबंदी गुन्ह्यातील एकसष्ट गुन्ह्याचे प्रलंबित प्रकरण एकूण रक्कम रुपये तेरा लाख पंचेचाळीस हजार रुपयाच्या मुद्देमालाची परवानगी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी शहादा यांच्या परवानगीने तसेच राज्य उत्पादन शुल्क यांच्या पत्र क्रमांकाने एकसष्ट गुन्ह्यामधील मुद्देमाल नाश परवानगी मिळाल्याने पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस विभागाचे दुय्यम निरीक्षक अमित गायकवाड यांच्या शुक्रवारी रोजी सायंकाळी सदर मुद्देमाल पोसो Vitthal Pawara, police head constable Ghanshyam Suryavanshi, Mukesh Thakare, Dinkar Chavan आणि नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक प्रज्ञेश निकम यांनी शहादा डम्पिंग ग्राउंड येथे सदर साठा नष्ट केला. मुद्देमाल नाश करतेवेळी व्हिडिओग्राफी व फोटो काढण्यात आले असून स्टेशन डायरीत नोंद घेण्यात आलेली आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकम यांची रिपोर्ट. जय हिंद.